जय लक्ष्मी माता श्री नवनाथ कथासार आद्याय दुसरा कथा पहिली दत्त प्रभूंचा मच्छिंद्रांना उपदेश श्री गणेशाय गणेशायनमा भगवान शंकर व दत्तात्रय मंदार चलाची शोभा व बद्रिकावनाचे सौंदर्य पाहत सतत तीन दिवस हिंडत होते एके ठिकाणी त्यांना भगवान श्रीकृष्णाच्या नामाचा मंद धनी ऐकू आला त्यामुळे ते दोघे आश्चर्यचकित झाले आणि आवाजाच्या रोकाने पुढे निघाले काही अंतरावर त्यांना मस्तकी जटाभार असलेले आणि देह हो अस्थिपंजर झालेले सतरा अठरा वर्षांचे एक बाल तपस्वी दिसले तेव्हा शिवजींच्या सूचनेवरून दत्तात्रय एकटेच पुढे गेले आणि त्या तपस्व्या पुढे उभे राहून म्हणाले हे तपी एवढी घोर तपश्चर्या तुम्ही कशासाठी करत आहात हे मधुर शब्द ऐकून ध्यानमग्न मचिंद्राने छोट्या कष्टाने डोळे उघडले आणि आपल्यासमोर कोणी महान योगी उभे आहेत हे पाहून त्यांना अभिवादन करून म्हणाले महाराज इथे बारा वर्षात मला एकही मनुष्य दिसला नाही आणि आज अचानक दर्शन देऊन आपण माझी इच्छा विचारत आहात त्याअरती आपण माझ्यावर अनुग्रह करण्यासाठीच येथे आला आहात असे मला वाटते तरी कृपा करून आपला परिचय द्या तेव्हा निज स्वरूप प्रकट करून ते म्हणाले बाळ मी अत्रिनंदन दत्तात्रेय आहे आणि तुमच्यावर कृपा करण्यासाठीच येथे आलो आहे म्हणून तुमच्या मनात जी इच्छा असेल ती सांगा ते ऐकून त्यांचे डोळे भरून आले त्यांनी दत्तप्रभूंना कृतज्ञतेने वंदन केले व म्हणाले भगवान आपण सर्वसाक्षी व सर्वज्ञ आहात तरीही माझी बारा वर्षे उपेक्षा केली माझ्याकडून असा कोणता अपराध घडला त्यावेळी त्यांची अवस्था पाहून श्री गुरुंनी मोठ्या प्रेमाने त्यांचे मस्तक थोपटले आणि मी असताना काळजी कसली करता आता तुमचे जीवनच उजळून टाकतो असे म्हणून आपला वरद हस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना दिव्य मंत्राचा उपदेश केला तेव्हा परब्रह्मस्वरूप भगवान दत्तात्रयांच्या उपदेशाने त्यांच्या मनातील द्वैवाचे समूळ निरसन झाले भेदबुद्धी नाहीशी झाली आणि समस्त चराचरात एकमेव अद्वितीय अविनाशी ब्रह्मत व्याप्त असल्याची प्रचिती आली त्यावेळी त्यांची परीक्षा घेण्यासाठी दत्त प्रभूंनी विचारले तुम्हाला माझे दर्शन झालेच आहे आता भगवान विष्णूंचे वास्तव्य कोठे आहे ते सांगाल काय मचिंद्र म्हणाले गुरुदेव सत्वगुण संपन्न भगवान विष्णू परातत्पर परात्मा असून या संपूर्ण विश्वात आत बाहेर सर्वत्र त्यांचेच वास्तव्य आहे ते ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले त्यांनी मचिंद्रांना भगवान शंकराकडे नेले त्यांनी शिवजींनाही भक्तिभावाने वंदन केले त्यांना पाहताच ते कवी नारायण आहेत ना हे ओळखून त्यांनी त्यांना प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले आणि दत्तप्रभूंना म्हणाले विद्येच्या दृष्टीने हे अजून अपरिपक्व आहेत म्हणून यांना वेदांचे ज्ञान द्या सिद्धींची माहिती द्या आणि मंत्रांचे बीजपाठ सांगा आता नाथ संप्रदायाची सुरुवात होऊ दे तेव्हा शिवजींच्या प्रस्तावाला मान्यता देऊन दत्तप्रभूंनी पुढील सहा महिन्यात मच्छिंद्रांना सर्व कला विद्या तंत्र मंत्र आणि अस्त्रदिकांचे अमोघ ज्ञान दिले त्यांना देवतांची तसेच ग्रहांची वरदाने आणि त्यांच्या शक्ती मिळवून दिल्या अशा प्रकारे सर्वच बाबतीत सामर्थ्यवान केल्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना संप्रदायाच्या परंपरेनुसार योगाची भक्ष दीक्षा व नाथ ही संज्ञा दिली शैली शृंगी आदी अधिकारदर्शक अलंकार त्यांच्या गळ्यात घातले त्यांचे कान फाडून त्यात नाथपंथी भूषणे घातली आणि संप्रदाय चालवण्यासाठी आणि तो वाढवण्यासाठी आवश्यक ते सर्व अधिकार दिले कार्य संपन्न झाल्यावर दत्तप्रभू स्वस्थानी निघून गेले आणि आधिनाथांची आज्ञा घेऊन मछिंद्रनाथ तीर्थयात्रा करत दक्षिणेकडे निघाले आता दुसरी शाबरी विद्येची निर्मिती पदभ्रमण करीत मच्छिंद्रनाथ सप्तशृंग पर्वतावर आले तेथे ते जगदंब्याचे जागृत स्थान आहे त्यांनी तिचे दर्शन घेतले व तिचे प्रेमाने स्तवन केले त्यावेळी ते त्यांच्या मनात संकटग्रस्त झालेल्या लोकांना उपयोगी पडतील असे दिव्य मंत्र काव्यरूपाने रचून ठेवावेत असा विचार आला तसेच हे पवित्र कार्य जगदंब्याच्या कृपा आशीर्वादाशिवाय पूर्ण होणार नाही हे ओळखून त्यांनी तिथे सात दिवस अनुष्ठान केले त्यामुळे प्रसन्न झालेल्या भगवतीने त्यांना दर्शन दिले व म्हणाली व तुमच्या मनात काय इच्छा आहे त्यांनी तिला आदराने वंदन केले व म्हणाले माते तुझ्या कृपेने जगत कल्याणासाठी शाबरी विद्येची कवित्व करावे असे मनात आहे त्या कार्यात सफलता मिळावी म्हणून मला मदत कर तेव्हा देवीने त्यांना समोरील मार्तंड पर्वतावर नेले ते त्यांच्याकडून बीजमंत्राने विधियुक्त हवन करून घेतले त्याच्या प्रभावाने तिथे दिव्य स्वर्णकांतीचा नाग अश्वत्थ नामक विशाल वृक्ष प्रकट झाला सर्व सिद्धींचे भांडार असलेल्या त्या वृक्षाच्या प्रत्येक शाखेवर नानाविध दैवते व उपदैवतांचा निवास होता देवीने नाथांना त्या सर्वांचा परिचय करून दिला ती सर्व दैवते त्यांच्याकडे पाहत होती पण बोलत नव्हती त्यामुळे त्यांना संभ्रमात पडलेले पाहून देवी म्हणाली या सर्व देवता तुम्हाला वश होऊन विद्यामंत्र देतील पण त्यासाठी मी सांगते तसे करा येथून ब्रह्मगिरीला जा तेथे -ते अंजन पर्वत आहे ते तेथून काचित नावाची नदी दक्षिणेकडे वाहते तिच्या काठावर हत्तीच्या पावला एवढ्या आकाराची स्वच्छ पाण्याची शंभर कुंडे एका रांगेत आहे तेथे -ते महाकालीचे स्थान आहे त्या ठिकाणी गेल्यावर तुम्ही त्या देवीचे दर्शन घ्या तिला वंदन करून कुंडाच्या दिशेने जाताना तुम्हाला मार्गातच सुकलेली पांढरी वेल दिसेल पुढे जाताना तुम्ही याच वेलीला एक एक तुकडा प्रत्येक कुंडात टाकून अखेरपर्यंत जा परत तिच्या मार्गावर प्रत्येक कुंडातील वल्लीखंडाचे बारकाईने निरीक्षण करत या त्यात ज्या कुंडातील वेल सजीव झालेली असेल त्या कुंडातील पाण्याने स्नान करा त्यातील थोडे पाणी प्या ते प्यायल्याने तुम्हाला मुर्चा येईल पण त्यामुळे घाबरून जाऊ नका मूर्चा जाईपर्यंत सूर्याच्या बारा नामांचा जप करत राहा त्यामुळे सूर्यनारायण तुम्हाला दर्शन देतील त्यांना नमस्कार करून तुम्ही त्याच कुंडातील पाणी काचेच्या कुपीत भरून घेऊन येथे परतून या मग पुन्हा एकदा उच्चार करून आणलेल्या पाण्याने या नाग अश्वथावर सिंचन करा त्या योगी एक देवता प्रसन्न होऊन तुम्हाला ज्ञान देईल अशा प्रकारे या वृक्षावरील सर्व देवता प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला वारंवार खेपा घालाव्या लागणार आहेत यात अतिशय कष्ट आहेत पण धैर्य सोडू नका मी सदैव तुमच्या पाठीशी आहे त्यानंतर मचिंद्रांना अनेक आशीर्वाद देऊन देवी स्वस्थानी गेली पुढील काळात नाथजींनी देवीच्या मार्गदर्शनानुसार अथक परिश्रम करून प्रत्येक वेळी एक याप्रमाणे नाग अश्वथावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली त्यांनी त्यांना आपापली विद्या दिली अशा प्रकारे त्यांनी सहा महिन्यात शाबरी विद्या नावाच्या एका स्वतंत्र काव्यरूप ग्रंथाची निर्मिती केली मार्तंड पर्वतावरील आपले कार्य साध्य झाल्यावर सर्व अंगाने सामर्थ्य प्राप्त झालेले मचिंद्रनाथ नावाच्या गावात सर्वोपदयाळ म्हणून एक वशिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असते तो सचिल सदाचारी व यज्ञ कर्मात निपुण होता त्याची पत्नी सरस्वती ही सुशील सुंदर आणि सरळ स्वभावाची प्रतिव्रता स्त्री होती एरवी सर्व प्रकारचे सौख्य असले तरी पोटी पुत्र संतान नसल्यामुळे ते दाम्पत्य अतिशय दुःखी असे मूलबाळ होण्यासाठी त्यांनी केलेले सर्व उपाय फोल ठरले होते योगायोगाने एके दिवशी मच्छिंद्रनाथ दयाळाच्या अंगणात प्रवेशले आणि अलक निरंजन असा घोष करून त्यांनी भिक्षा मागितली तेव्हा द्वारी कोणीच याचक आलेले आहेत हे पाहून सरस्वती बाहेर आले नातांना पाहून हे कोणीतरी दिव्य विभूतिमत्व आहेत असा विचार करून तिने त्यांना बसायला आसन दिले आणि भिक्षा देऊन नमस्कार केला त्या समयी तिच्या डोळ्यात तरळणारे अश्रू पाहून त्यांनी तिला रडण्याचे कारण विचारले ती म्हणाली महाराज काय सांगू संतती नसल्यामुळे वांजपणाची यातना मला अहोरात्र जाळत आहे मरता येत नाही आणि म्हणूनच जगता आहे बघा इतकेच माझ्या जीवनात काही राम राहिला नाही आता आपणच कृपाळू होऊन हा शोक विझवून टाका ते ऐकून त्यांचे हृदय कळवळले त्यांनी झोळीत हात घालून चिमुडवर विभूती काढली ती सूर्य मंत्राने भारली आणि फुडीत बांधून तिला देऊन म्हणाले माई या विभूतीमध्ये मा दिव्य सूर्यशक्तीचा वास आहे ती रात्री झोपण्यापूर्वी श्रद्धेने भक्षण कर तिच्या प्रभावाने तुझे पुत्र म्हणून हरिनारायण जन्मास येतील त्यांची कीर्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरेल त्यांच्या वयाच्या बाराव्या वर्षी मी स्वतः येऊन त्यांना अनुग्रह देईन त्यांच्या जन्माने तू भाग्यवती म्हणून मिरवशील तेव्हा हेळसाण न करता हे भस्म कर अशा प्रकारे तिच्या मनाचे समाधान करून ते तीर्थक्षेत्रास निघून गेले ही घटना घडली तेव्हा सूर्योपदया घरी नव्हता म्हणून ती अपूर्वानेच तिने शेजारच्या बायकांना सांगितली त्या आपले कौतुक करतील आपल्या आनंदात सहभागी होतील असे तिला वाटत होते पण झाले बलतेच त्यांनी तिला कानफाट्या साधूंची भोंधुक्री व हे लोक चेटकू जादूटोना करून भोळ्या बाबड्या स्त्रियांना आपल्या नादी लावून त्यांचा कसा उपभोग घेतात याचे अतिरिंजित वर्णन केले आणि अशा बाबांपासून सावध राहण्यास सांगितले त्यामुळे ती घाबरली मचिंद्रनाथांबद्दल तिच्या मनात संशय निर्माण झाला तिने त्वरेने घर गाठले पदराची गाठ सोडून विभूतीची पुडी हातात घेतली आणि गोठ्याच्या पिछाडीस जेथे केर कचरा शेण गाईच्या शेणाची राखाडी टाकण्याची जागा होती त्या उकिरड्यात टाकून दिली ती टाकून दिल्यावर तिला हायसे वाटले एक दीर्घ निश्वास टाकून ती घरी परतली आणि काही दिवसांनी सर्व विसरून गेले अध्याय दुसरा समाप्त अध्याय दुसरा वाचल्याने किंवा ऐकल्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे अपार धनप्राप्ती होईल विजय प्राप्त होईल आज इथेच थांबते श्री नवनाथ कथासारमधील अध्याय तुम्हाला कसे वाटतात ते मला नक्की सांगा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद